नमस्कार मंडळी, सुप्रभात. तर आमच्या आज लडाख राईडला सुरुवात होणार आहे. आजचा पहिला दिवस आम्ही उदयपूरमध्ये थांबणार आहोत. बरेच दिवस झाले, बरेच दिवस ना वर्षे झाले किंवा प्लॅनिंग चालू ते लडाखला जायचं जायचं, तर आज दिवस आला आहे लडाख जाण्यासाठी. आणि निघणार होतो आम्ही पाच वाजता, पण निघता निघता आता आम्हाला सहा वाजतील, साडेपाच वाजले सकाळचे, सहा वाजणार आहेत निघता निघता. तर किती आपण प्रयत्न केल्यानं लवकर निघणार निघणार, पण काही ना काही प्रॉब्लेम होऊन टाईम होऊनच जातो. तर पहिला ते उदयपूरला थांबणार आहोत. आम्ही टोटल असे पाच जण आहोत. सनी, यद्दू, माझ्या गावातले दोन मित्र, एक माझा भाचा आहे काल्हेरचा आणि एक अजून एक मित्र आहे तो आम्हाला दिल्लीवरनं किंवा कटरावरनं जॉईन होणार आहे. तर चला आता खाली जातो पार्किंगमध्ये आणि बाईकवर सामान टाकतो, बॅग्स वगैरे, आणि निघायची सुरुवात करतो. आणि जास्त लेट करून पण फायदा नाही, कारण की उदयपूरला आम्हाला थांबायचं पहिला. तर चला भेटूया बाईकवर, बाय बाय.
फायनली आमच्या ड्रीम राईडला सुरुवात झाली. गणपती बाप्पाच्या नावाने श्रीफळ फोडून, महादेवाचं नाव घेत, आईचा आशीर्वाद घेऊन आम्ही आमच्या प्रवासासाठी निघालो.
आम्हाला निघता निघता साडेसहा वाजले. आम्ही आमच्या गावच्या मंदिराजवळ थांबून हनुमानाचं दर्शन घेऊन पुढे निघालो. आम्ही टोटल चार रायडर्स आहोत. सनी आणि यज्ञेशकडे विस्ट्रॉम आहे, माझ्याकडे आणि अनिकेतकडे हिमालयन. आम्ही जेव्हा जेव्हा लांबच्या प्रवासाला किंवा चांगल्या कामाला जातो तेव्हा कालोबा देवाला हात जोडल्याशिवाय जात नाही. आम्ही आता आमच्या वाघबील नाक्यावर थांबलो होतो, देवाचा आशीर्वाद घेतला, नारळ फोडून पुढे निघालो. कारण की आम्ही जेव्हा जेव्हा कुठे चांगल्या कामासाठी किंवा लांब जातो तेव्हा कालोबा देवाला नारळ फोडल्याशिवाय पुढे जात नाही आम्ही. आणि आम्ही कालोबा देवाकडनं आशीर्वाद घेतला की आमचा प्रवास सुखाचा हो.
आज जास्त ट्रॅफिक आहे. लवकर निघणार होतो, पाच वाजता लेट झाला निघता निघता. आम्ही इथंच वाघबिलला राहतो, बाजूलाच. लडाख चाललोय. लडाख लडाख मग तिकडे मनाली वगैरे, काश्मीर वगैरे.
पण आजच्या दिवसाचा पहिला पेट्रोल स्टॉप, तर टोटल पेट्रोल बसला आठ पॉईंट चौतीस लिटर आणि पेट्रोल गेला टोटल आठशे त्र्याऐंशी रुपये पॉईंट चौ चोपन्न पैसे.
आमच्या राईडचा हा पहिला टोल नाका. तर आम्हाला खानिवडे टोल नाक्यापर्यंत येण्यासाठी आमच्या घरापासून दीड तास लागला, कारण की आम्हाला मध्ये भाईंदरपाडापासून ते वर्सोपर्यंत ट्रॅफिक मिळाली.
अरे झिगझॅग बंद केला.
आम्ही साडेनऊ वाजता महाराष्ट्र चेकपोस्ट क्रॉस केला, पुढे गुजरातमध्ये एंटर करणार. आम्ही आता आहोत गुजरातमध्ये, हॉटेल जलाराममध्ये नाश्ता करायला थांबवलो आहे. आता आमच्या इकडनं एकशे चाळीस किलोमीटर आलो आम्ही, जेमतेम तीन तास लागले आम्हाला एकशे चाळीस किलोमीटर कवर करण्यासाठी. ते ट्रॅफिकमुळं आम्हाला एवढं टाईम गेला, नंतर आम्ही दोन तासात केलं असतं कवर आरामात एकशे चाळीस किलोमीटर. तर आता इकडनं नाश्ता करतो आणि निघतो.
A few moments later.
आता तसं माझ्या मित्राला भरायचं पेट्रोल, तर तो
इन छोटे मोटे प्रोग्रामों से कितना कमा लेते हो?
थांबलाय पेट्रोल भरण्यासाठी. आता फ्युल टाकून झाला त्याचा का लगेच आम्ही सुरुवात करू आमच्या प्रवासाला. आम्ही आता जसं नाश्ता करून आलो हॉटेलच्या पुढं ट्रॅफिक मिळाली, सर्व सर्व मोठ्या गाड्या ट्रक. तर ट्रॅफिक काय झालंय माहिती नाही, पुढे काय झालं असेल त्यामुळे मोठ्या गाड्यांची ट्रॅफिक झाले. तर एरिया कुठला हा माहिती नाही मला. बापा बापा, तुम्ही बघू शकता किती लांबपर्यंत ट्रॅफिक आहे.
कोण जागा मिळाली थोडी गाडी टाकायला, गाडी जाईल तिथपर्यंत टाकून घेऊ आपण या गल्ली गुच्छीत. आणि काय रे बाबा कला ट्रॅफिक झाली आवरी, एक तर निंबर वारत चालले नाही बी ट्रॅफिक आवरी. चला साईडशी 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 सॅडल बॅग आहे त्याची मुलं टाकता पण नाही येत गाडी फटकन. अरे बाबा हा हात भरपूर गरम व्हायला लागला, ग्लोव्ह घालून घेतो आणि पुढे गेल्यावर समजेल काय झालंय पुढे ते. काय की गेल्या टायमाला पण मी केदारनाथ चालू इथंच एक कंटेनर पलटी झाला होता रोडच्या या साईडला बाजूलाच माझ्या झालं. तसं चार्जिंगला तर चालू आहे चार्जिंग, हे बरं झालं बसवलं आहे. मी बायकिंग वायकिंग आमच्याकडं आरमोलच्या बाजूला आहे गलीमध्ये शॉप, मस्त सजेशन हेल्प वगैरे करतात, थोडीफार आयडिया पण देतात. हा चार्जर पण सातशे रुपये आहे, बाकी ठिकाणी आहेत अठ्ठावीसशे सत्तावीसशे असेच आहेत चार्जिंग मोबाईलचे. जर एका जागेवरच गाड्या थांबून बाईक पण फोर व्हीलर पण. ए यार काय झालंय काय माहीत. कॅमेरा
आम्ही आता आहोत ओण होण होणमध्ये आहोत आता आम्ही. काय र काय आपल्या प्या हिंदीचे ते प्यास प्यास
शाबास.
सोस लागलेली आहे आम्हाला, पाणी प्यायला थांबलो आम्ही. मस्त झाड बघून, झाड आहे मस्त सावली आहे. आणि हा पाठीमागे राहिलेला सनी, तर त्याच्यासाठी आम्ही वेट केला इथं पंधरा वीस मिनिटं. आम्हाला वाटलं हा आमच्या पुढे गेला, पण हा आमच्या पाठीमागे होता. थांबलो आता तो आलाय, मग आता जॅकेट वगैरे घालून इकडनं निघतो. आणि आता बारा वीस झाले, तर आम्ही एक वाजेपर्यंत जेवढा चालवता येईल तेवढी बाईक चालवून आणि चांगलं हॉटेल बघून जेवण्याचं थांबणार. तर चला निघतो आता इकडनं, जास्त थांबून पण फायदा नाही, आम्हाला उदयपूर पोहोचायचंच आहे आज कसं करून. Bye bye.
येतो ट्रॅफिक आहे, ते ट्रॅफिक झालं ते ब्रिजचा काम चालू त्याच्यामुळे. आणि एक लेफ्ट साईडला गटारात मोठा ट्रक पण पडलेला, काहीतरी माल होता त्याच्यात.
दोनच्या पुढं आल्यानंतर परत एकदा ट्रॅफिक आले आले, पाच सात मिनिट जास्त ट्रॅफिक निघाले आज. तो फटाफट कापला आम्ही ट्रॅफिक असून पण, त्यामुळे ट्रॅफिकमुळे स्पीड पण आमचा कमी झाला, चाळीसच्या वरती नाही जाते स्पीड.
नंतर कधीपासून मेंटेन होता नव्वद शंभर नव्वद शंभर, रोड खुला होता तर पण अंदाज घ्यायला लागतो गाडी निघेल नाही निघेल, म्हणजे सॅडल बॅग लागलेले आहेत ना, जास्त रिस्क पण घेऊन फायदा नाही. भरपूर आहे ट्रॅफिक वाले. एवढं बाबा म्हणजे थांब थांब, ट्रॅफिक आहे का वरती उडून येते, टॅक टॅक करते. इन्स्टा का Rohit D Manera triple nine three, Manera M A N E R A triple nine three. Toll नाक्याच्या अगोदर मित्र हॉटेल जवळ थांबलाय, Hotel Jalaram Kathiawadi.
A few moments later.
आम्ही आता सुरतच्या पुढं जेवण करण्यासाठी थांबलो होतो. कोसुंबा करून काहीतरी जागा आहे तिथं. टोलनाक्याचे इथं हॉटेलच्या इथे जेवायला थांबणार होतो जलाराम काठियावाडीमध्ये, पण सनी बोलला का नाही होतं पुढे जाऊ थोडा पंधरा वीस मिनटं गाडी चालवून. मग पुढे आलो जेवणासाठी, तिथे नाही जेवलो टोलनाक्याच्या इथं. तर हॉटेलचं नाव दिसत नाही, पण आता जेवण करून आमचं झाला तर इकडं थोडा पंधरा मिनिट आता आराम करून निघतो, कारण की उदयपूर इकडनं चारशे त्रेचाळीस किलोमीटर बाकी आहे, साडेआठ तास दाखवतो. तर आम्ही गुजरात क्रॉस करू करण्याचा प्रयत्न करू. गुजरात क्रॉस करून राजस्थानमध्ये एंटर करून केला का मग थोडा चांगला हॉटेल बघू आणि राहू. मग सकाळी सकाळी लवकर लवकर निघू मग, कारण की उदयपूर तर मुश्किल वाटतो, कारण की आम्हाला कमसे कम नऊ ते दहा ठिकाणी नऊ ते दहा ठिकाणी ट्रॅफिक मिळाली आज. ट्रॅफिकमध्येच आमचे दोन ते अडीच तास जास्त गेले असतील स्लो जात जात. तर जेवण करून झालं आता थोडा आराम करून मग इकडनं निघतो पुढच्या प्रवासासाठी.
आजचा दुसरा पेट्रोल फ्यूल, इथे किती प्राइस कमी आहे बघूया. हे गुजरातमध्ये.
जेव्हापासून घरात निघालोय तेव्हापासून ट्रॅफिकच ट्रॅफिक मिळतं. आज आज ट्रॅफिक मध्येच गेला दिवस पूर्ण. विचार केला होता लवकर निघणार.
आता अहमदाबाद रोड पकडत असणार तुम्ही उदयपूरसाठी, तर या ब्रिजवर चढू नका, बाईक अलाव नाही या ब्रिजवर, खालनं या. आम्ही आता आहोत आनंद गुजरातमध्ये. अहमदाबाद इकडनं चौऱ्याऐंशी किलोमीटर बाकी आहेत, अजून दीड तास दाखवतो. तर बघू, अहमदाबादच्या पुढं थांबण्याचा विचार चालू आहे आता, कारण की ट्रॅफिकमुळं आमचा भरपूर टाईम खराब झाला. तर उदयपूर पॉसिबल नाही आता पोहोचणं, तर अहमदाबादच्या पुढं थांबू आम्ही रिंग रोडला कुठेतरी रूम भेटेल तिथे. आम्ही आता थांबलो होतो खेडा खेडा टोल प्लाझा जवळ, कारण की आमच्या एका मित्राला झोप येत होती रनिंगमध्ये, त्याच्यामुळे इथं थोडा थांबलेलो पाच दहा मिनटं. मग आता निघतोय, कारण की आता अहमदाबादला वस्ती होईल आमची, तर इकडं निघतोय.
डूब रहे हैं. Thank you thank you.
Front charging जाम करते.
Hindu हिंदू कसा वाटतो रूम भेटला जाम मेहनत केल्यानंतर?
मुंबई में गर्म हो रहा है, इसलिए हम लोग उधर ठंडा हवा में जा रहे हैं.
I I I थांब जरा. या, तो करू. हा कुणी आहे? हा.
A few moments later.
नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आता पोचलो अहमदाबादमध्ये. साडे साडेनऊ वाजता पोचलो अहमदाबादमध्ये. साडेपाचशे किलोमीटर चालवली आज पूर्ण गाडी आणि फ्रेश होऊन बसलोय, कारण की आल्या आल्या पहिले आंघोलीला गेलो, फ्रेश होऊन बसलो. कारण की एवढा कंटाळ्याचा दिवस होता ना आज, कारण की ट्रॅफिकने हैराण केला आज आम्हाला. नंतर रिंग रोड साईडने जायचा तर मॅपने आम्हाला आतमधल्या साईडने, नंतर एक तास आम्ही फिरलो आतमध्ये हॉटेल शोधण्यासाठी. तो हॉटेल नंतर हा हायवेच्या बाजूलाच मिळाला. मग इकडनं आता उदयपूर सरळ सरळ आहे, इकडनं काहीतरी दोनशे वीस किलोमीटर आहे उदयपूर. आता सकाळी सहा साडेसहा वाजता निघणार आहोत, लवकरच निघू आणि ते उदयपूर कव्हर करू, म्हणजे अकरा वाजेपर्यंत पोहोचू उदयपूरला आरामात, अकरा दहा वाजेपर्यंत. तर चला आता खाली जातो, जेवण करून येतो आणि डायरेक्ट झोपतो. Bye bye, good night.